वडगाव नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी जाहीर झालेली आहे यासाठी नामनिर्देशन पत्र भरण्याची मुदतसुद्धा सुरू झालेली आहे जी की सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे वडगाव नगर परिषदेसाठी नामनिर्देशन भरण्याची वेळ ही सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत आहे आणि यासाठी ज्यांना ज्यांना इच्छुकांना पत्र भरायची आहेत त्यांच्यासाठी नगरपालिकेमार्फत आपल्या सी एफ सी कक्षामध्ये आपल्या इथं एक खिडकी योजना सुरू केलेली आहे त्यामध्ये आपण चेकलिस्ट दिलेली आहे त्याप्रमाणे सर्वांनी माझ्यातर्फे आवाहन करण्यात येते की की सर्वांनी फॉर्म भरायच्या अगोदर तिथून चेक करून आपल्या इथं जर समजा जमा केले तर आता आपल्याला त्याच्यामध्ये त्रुटी आढळून येणार नाहीत या गोष्टीसाठी प्रशासनाने त्या ठिकाणी विविध पथके नियोज नियुक्त प पथके नियुक्त केलेले आहेत त्यासाठी सर्व नामनिर्देशन भरणाऱ्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी जाऊन त्या संधीचा लाभ घ्यावा